नमस्कार, शुभ सकाळ. सकाळचे वाजले 7 आणि मी आहे मळ्यात आणि खूप थंडी आहे, गुलाबी थंडी. आणि ही थंडी असल्यामुळं मी आता शेकत आहे. हे बघा, शेकोटी पेटली आणि आता मस्त माझं शेकणं चालू आहे. आणि इकडं मक्का आहे, हीच मक्का रात्री राखावं लागते. रानडुकरं खूप त्रास देत आहे, त्याच्यामुळं आता रात्री इथं झोपायचं आणि जास्त थंडी वाजली का असं शेकत राहायचं. हे अशी मक्का आहे आपली पट्टा पद्धतीने लावलेली, 1.5 बाय 3 बाय अर्धा फूट या हिशोबाने लावलेली मक्का आहे. इकडं कुट्टी केलेली, वाळेल मक्काची कुट्टी. इकडं आपले दोन बैल, बारीक बारीक बैल आहे आपले, राजा आणि वाघ्या. इकडं तुरीचं भूस थोडं, इकडं थोडासा 4-5 आऱ्या गहू पेरला तर मागून. इकडे हरभरा, इकडं भुईमुग असे पिकं आहे. इकडं म्हैस. आणि हे आपलं झोपाची व्यवस्था आहे ते. इकडं गिन्नी गवत, इकडे गहू. इकडे म्हैस. आणि हे पाय इथं मांजर बसली. आता मग दूध काढा, मांजरीला दूध पाजणं आहे. म्याव म्याव म्याव. आणि इकडे आपला शेतीचा चौकीदार, CCTV camera इथं लावलेला आहे आपण आपल्या आखड्यावरती. इथं काही टेन्शन नाही आता आपल्याला. आणि आता आमचं दूध काढून झालं आणि आम्ही निघालो आता घराकडे. आता म्हशीला वैरण टाकून दिलं. आता गाडी, तर जायचं घरी.